तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. हल्ले मारहाणीच्या घटनांनी राजकीय वातावरण तापले. मध्यरात्री राडा, रावत व मुनगंटीवारांवर गुन्हे. उद्धव सेना उमेदवाराच्या वाहनावर हल्ला, कुलाबा येथे पैसे वाटल्याचा आरोप. नालासोपारात कॅश ड्रामा, पैसे वाटपाच्या आरोपांवरून विनोद तावडेंना घेरले, तीन गुन्हे दाखल. हॉटेलमधून साडे दहा लाखांची रोकड जप्त, तीन तास तणावाचे वातावरण. आज मुंबईच्या एकवीस जागांवर ठाकरे गट विरुद्ध महायुती. मुंबईत चारशे वीस उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंद होणार. आरक्षण देण्याचा राज्य सरकारला पूर्ण अधिकार, सरकारकडून मराठा आरक्षणाचे जोरदार समर्थन. राज्य सरकारला कोणत्याही समाजास आरक्षण देण्याचा पूर्ण अधिकार असल्याचा युक्तिवाद मंगळवारी सरकारच्या वतीने महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी उच्च न्यायालयात करून मराठा आरक्षणाचे जोरदार समर्थन केले. सुप्रिया सुळे व नाना पटोलेंवर बिटकॉईन घोटाळ्याचा आरोप, माजी I P S अधिकारी रवींद्रनाथ पाटील यांचा ठपका. एकूण नऊ पॉईंट एकोणसाठ कोटी मतदार, चार पॉईंट एकोणसाठ कोटी पुरुष तर चार पॉईंट चौसष्ट कोटी महिला आज निवडणार आपले सरकार. एकनाथ शिंदेंना निवडणूक आयोगाचा दणका, येत्या चोवीस तासात उत्तर देण्याचे आदेश, गुन्हा दाखल करण्याची काँग्रेसची मागणी. चार वेळा उपमुख्यमंत्री केलं, अजित पवारांवर कसला अन्याय झाला, शरद पवारांनी बोलून दाखवली खदखद. पस्तीस हजार पोलिसांचा फौजफाटा मुंबईत सज्ज, आतापर्यंत चार हजार चारशे ब्याण्णव जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई. पराभव दिसू लागल्यानेच महाविकास आघाडीकडून तावडेंवर हल्ला, नालासोपारातील घटनेनंतर फडणवीसांचा आरोप. हवामानातील सर्वात निच्चांकी तापमानाची सोमवारी नोंद, पारा तेरा पॉईंट दोन अंशावर. जळगावात आठवडाभरात पारा दहा अंशावर जाण्याचा अंदाज. मुंबईकरांचा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अँटीबायोटिकचा सर्रास वापर, दहापैकी सहा लोक औषधे नियंत्रितपणे घेतात. रेल्वे गाड्यांतील जनरल बोग्यांची संख्या वाढवणार, दररोज आठ लाख अतिरिक्त प्रवाशांना फायदा होणार. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू होणार, भारत व चीन परराष्ट्रमंत्र्यांत झाली चर्चा, सैन्य माघारी प्रक्रियेचा घेतला आढावा. दरवाढीमुळे टेलिकॉम कंपन्या मालामाल, प्रति वापरकर्ता मासिक उत्पन्न गेले दोनशे तेहतीस रुपयांवर. उत्तर प्रदेश व मध्य प्रदेशसह सात राज्यांमध्ये दाट धुके, बहुतांश ठिकाणी ऑरेंज अलर्ट, प्रवास न करण्याचा सल्ला. पाच तासांच्या प्रवासाला चार दिवस, फुकेत दिल्ली विमानातील तीस प्रवाशांना मनस्ताप. जी डी पी वाढ दरात भारत अव्वल, जगभरात आर्थिक मंदीचा प्रभाव, अमेरिका, रशिया आणि चीन या देशाला टाकले मागे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.